शिंदे गटाचे नगरसेवक अमोल शिंदे यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत यामध्ये त्यांनी स्वीकृत नगरसेवकांचा मुद्दा पकडून भाजपला लक्ष केलं आहे आज त्यांनी सभागृहात जोरदार गोंधळ घातला आजची सभा तहकूब करण्याची नामुष्की सत्ताधाऱ्यांवर आली बघा काय म्हणाले अमोल शिंदे याकरता विषय असताना भारतीय जनता पार्टी त्यांच्या इच्छेला आलेले आठ सदस्य तरी कालच चालबाशी केली आणि एका सदस्याला पंचवीस लाख रुपये देऊन त्यांना तरी अठ्ठ्याऐंशीवर नेली त्यांची संख्या आणि त्यांच्या आशाला नऊ सदस्य आले सभागृह नेत्यांनी लाईव्ह मध्ये सांगितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नऊ आहे या, या नावं मी जाहीर करतोय आणि नावं जाहीर करत असताना तरी सातच नावं जाहीर केलेली आहेत सगळ्यांकडं झाले सात नावं जाहीर केले आणि दोन नावं त्यांना करता आले त्या एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मला मेसेज आला मी तुम्हाला तो दाखवू शकतो की माझं नाव जर ह्याच्यामध्ये आलं नाही आणि आठ नाव वाचलेत नव्वं नाव माझं होतं ते नाव कट झालं आहे आणि म्हणून मी अर्ध्या तासाच्या आत आत्महत्या करणार असं म्हणतानंतर त्यांना तो मेसेज केला महापौरांना तो मेसेज टाकला त्यांनी त्यांनी सभागृहने त्याला मेसेज टाकला आणि मला सांगितलं की तुम्ही तर माझा आवाज म्हणून बोला सभागृहामध्ये आणि जेव्हा मी बोललो तेव्हा त्यांना पळून जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता आता तुम्ही बघितलं असेल हे सगळं रात्रभर तिथं बालाई सरोवर बसून काय काय गोष्टी घडायला लागलेत आणि इथं पालकमंत्री महोदय सांगतात की मी एक हाती सत्ता आणली आहे एक हाती सत्ता आणली तरी सभागृह एक तास चालवू शकत नाही पहिल्या विषयात तुम्हाला सभागृह चालू चालवता आलेलं नाही या कशाला बाकीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलता जे काय घडावं आहे त्याच्या सगळे सोलापूरकर साक्षीदार आहेत आज सोलापुरामध्ये महत्वाचे विषय पाण्याच्या प्रश्नावर बोलायचं होतं रमजानसारखा मोठा सण सुरू झालेला आहे त्या विषयामध्ये आम्हाला बोलायचं होतं पण यांना कुठेही त्यांना सभा चालवत आलेली नाही त्यांनी सव्या ताक करून पळून केलेल्या आहेत त्याचा मी आज त्यांचा जाहीर कर। निषेध करतो काय आक्षेप घेतला माझा आक्षेप असा आहे की आज जी महत्वाची सभा होती त्या सभेमध्ये दहा स्वीकृत सदस्यांची नावं जाहीर होणं गरजेचं होतं भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या संख्येनुसार त्यांचं म्हणणं होतं की नऊ सदस्य आणि एक एम आय एम पक्षाचा सदस्य आहे तर त्या दहा लोकांची यादी डिक्लेअर झाल्यानंतरच त्या प्रस्तावाला मान्यता होत होती पण त्यांनी तसं न करता त्यांनी आठ सातच लोकांची नावं डिक्लेअर गेले दोन लोकांची नावं आयत्या वेळेस इथं येस कट केलेले आहेत असं सांगितलं जात आहे काल रात्रीपर्यंत होतं कोण म्हणत आहे मला चंद्रकांत नाथानी माझं नाव दिलं कोण म्हणतंय आहे माझं फडणवीस साहेबांनी दिलं कोण म्हणतंय आहे कुळेंनी माझं नाव सुचवलं पण तरीही सुद्धा हे वरचे नव्हते फडणवीस साहेबांनी सुचवू द्या कुळे साहेबांनी सुचू द्या पण इथं छोटो आमदार आणि पालकमंत्री जोपर्यंत सुचवणार नाहीत तोपर्यंत तुमची कुणाचीही नावं कशातल्याही यादीत येणार नाही आणि हे कळाल्यावरच एका कार्यकर्त्याने मेसेज दिला की त्याला आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही मागं तुम्ही बघितलं असेल एक रील कळत होतं की मला तिकीट मिळालं नाही मी मरतो पण आत्ता त्यांनी असं सांगितलं की मला मरण्याला तुम्ही जबाबदार चढा भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आणि इथला आमदार या सगळ्या गोष्टीला माझ्या आत्महत्येला कारणीभूत असेल महापौर कारणीभूत असतील असे तीनाची नावं त्यांनी आत्महत्याच्या यादीमध्ये मला मेसेज टाकला की मी या तीन लोकांचं नाव घेऊन आत्महत्या करतो आहे हा मेसेज कसा पळाला तसा तर पळाला महापौर पळाले महापौरांनी लगेच फोन केला दादा दादा मला मेसेज असा आला त्या सदस्याचा आणि पालकमंत्र्याचं नाव घेऊन तुमचं नाव घेऊन आत्महत्या करतो म्हणताय म्हणल्यावर ते म्हणले अरे बंद कर सभा पळ पोल ना पळ म्हणले की पळाले आता हे सगळे बाला सर्व चौकातून बसतील असे करते नेम असा सांगतो ही सभा संपायच्या आत ती नावं त्या ह्याच्यावर एक मताने असू द्या दो मता ते डिक्लेअर व्हायला पाहिजे होते ते डिक्लेअर झालेले नाही आहेत त्याच्यामुळं आजची बेकायदेशीर सभा आहे आता आमच्या म्हणण्यानुसार ही सातच नावं फायनल आहे नऊ आणि आठवं आणि नव्व नाव जेव्हा येईल तर आम्ही त्यासाठी कोर्टातच आता जी काही नावं आली होती जी वाचलीच समजतात तीच नावं आता शेवट नावं असतील आणि परिवंच तर त्यांना नावं करता आले नाही आजच्या वर्षी सुद्धा तुम्हाला माहित आहे स्थायी समितीची नावं त्यांना करता आली नव्हती स्थायी समिती चार वर्ष भारतीय जनता पार्टी सत्ता असून सुद्धा त्यांना करता आली नव्हती त्याच पद्धतीनं चेअरमन नव्हता सगळा भोमळा कारभार आपण महापालिकेचा बघितला नाही दोन प्रस्ताव ना। करता नाही नाही मग तो पूर्ण सभाच तकूप झाले असती तर आपण हे मान्य करता आलं असतं त्यांनी त्या प्रस्तावातले दहा मधले आठ नाव एम आय एमचं एक नव्वं नाव हे डिक्लेअर होत आहे म्हणजे टोटल आठ लोकांची नावं डिक्लेअर झाली आणि दोन नावांसाठी आम्ही सवार धोट करणार ही कुठला प्रस्ताव आणि त्यांनी तसंही सांगितलेलं नाही की आम्ही आठ नावं डिक्लेअर करतो आहे आणि हे त्याच्यामुळे ही बाह्य चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्रात आज सगळीकडे नव्यानं महापालिका झालेले आहेत असं कुठेही घडलेलं असेल मी फडणवीस साहेबांना विनंती करतो शिस्तीचे नेते म्हणून तुम्हाला महाराष्ट्रात ओळखलं जात आहे फडणवीस साहेबांनी नगरसेवक म्हणून काम केले महापौर म्हणून काम केलंय महापौर पदाचे काय अधिकार असतात सभागृहात किती गरिमा असते पण अशा पद्धतीनं हॉटेलला बसून जर तुम्ही सभागृह चालवत असाल पालकमंत्री महोदय तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुम्ही जिल्ह्याचा कारभार करा महापालिकेत अशा पद्धतीचा चुकीचा कारभार करण्याची परंपरा सोलापूरला मांडू नका सोलापूरकर आधीच तुम्हाला त्रस्त झालेले आहेत तुमची काय दिशाव दिशाव बंदूक मारण्याचे फोटो बघून सोलापूरकर ऑलरेडी त्रस्त असताना तुम्ही आता नवीन नवीन काय गोष्टी या सभागृहात करून आम्हाला सगळ्याला त्रास देण्याचं काम करू नका भारतीय जनता पार्टीना त्यांचे सत्याऐंशी नगरसेवक आहेत तरी त्यांना अठ्ठ्याऐंशी करायचं होतं त्याचं कारण असं होतं की त्यांना असं वाटतं संख्या गणितामध्ये त्यांच्या सत्याऐंशीला त्यांना सात जागा मिळते म्हणून त्या अठ्ठ्याऐंशी जागा करण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये देऊन त्या वैपासपुरे या कॅन्डिडेटला त्यांचा पाठिंबा घेतला वास्तविक भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धात ते लढला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारां पाडून वैभव व उडून निवडून आलाय सत्याऐंशी जागा असताना तुझ्या अठ्ठ्याऐंशी जागेसाठी त्यांना आज तिथे मीटिंग करावं लागली नरेंद्र काळे त्यांना गाडी घालून घेऊन गेला आमदाराशी बसवला तिथून घेऊन पैशाची थैली मिळाल्यावर मग तो त्यांच्यामध्ये गेला आणि ठीक आहे प्रत्येकाचा अधिकार आहे कोण कुठं जाव काय करता तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे आम्हाला सोलापूरकरांनी महापालिकेत सोलापूरकरांचे प्रश्न मांडायला पाठवले आम्ही आमच्या कामाशी हे आहे थांब राहू एवढं आम्ही सांगतो बापू ते सदस्य तुमच्या सोबत आले की तुमचे एक स्वीकृत आम्ही वाटत्याचा प्रयत्न केला नाही ह्याचं कारण सांगतो कारण आम्ही इलेक्शनला जरी एकत्र होतो एक आमच्या चार सदस्यावर आम्हाला स्वीकृत मिळत नव्हतं हे आम्हाला माहिती